इतिहास इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी याकरिता आपण ही स्पर्धा आयोजन करणार आहे. या स्पर्धेला आपण तीन गटामध्ये विभाजित केलेले आहे. प्राथमिक शाळा गट, माध्यमिक शाळा गट व हौशी व खुला गट. याच्यामध्ये काही वयोमर वयोचं काही आपल्या डिमांड नाही ठेवलेली आहे. सर्व वयोगटाचे व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. प्राथमिक शाळा गटामध्ये आपण भव्य रोख पुरस्कार प्रथम क्रमांकवरती पंधरा हजार ठेवलेले आहेत, द्वितीयवरती तेरा हजार, तृतीयमध्ये अकरा हजार. हेच आपल्या माध्यमिक शाळामध्ये पण हीच प्राइजेस आहेत. हौशी व खुला गट याच्यासाठी आपण प्रथम क्रमांकावर एकवीस हजार पारितोषिक देणार आहे, दुसऱ्या क्रमांकाला सतरा हजार, तिसऱ्या क्रमांकावर पंधरा हजार असे ठेवण्यात आलेले आहेत. याच्यासाठी काही नियम नियम व अटी ठेवण्यात आलेले आहेत. ही स्पर्धा फक्त मध्य नागपुरात मर्यादित आहे. याच्यामध्ये आपण व्यक्तिगत किंवा सामूहिक बनवलेले असलेले किल्ले चालेल, यासाठी कुठलीही वयोमर्यादा नाही. स्पर्धका स्पर्धकांनी आपले माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या ऑफिसमधनं रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तिथे दहा ते एक पर्यंत ऑफिसमध्ये फॉर्म मिळण्यात येईल. दुसरं, आपल्या जे गड किल्ले आहेत त्याचा पर्या पर्यावरणपूर्वक या वस्तूच आपल्याला वापरायचं आहे. प्लास्टिक अजून थर्माकोलचा वापर करायचा नाही आहे. तर अशा काही आपण एक लहान मुलांसाठी जसं यावर्षी पहिल्यांदाच ही स्पर्धा घेण्यात येणार आहे, तर आपण शाळांना विशेष प्राधान्य दिल्या गेलेलं आहे. तर काही आपल्याला शाळेमधनं रजिस्ट्रेशन आलेले आहे, तर तिथे आपण एक क्विज ठेवलेली आहे एकवीस सव्वीस प्रश्नांची. त्याच्यामध्ये गड किल्ले काय आहे, महाराज काय होते, शिवाजी महाराज जे गड किल्ले कसे जिंकले, यावरती आपण सव्वीस प्रश्न दिलेले आहेत की त्यांचं आपण इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी, काहीतरी वाचावे. आपला उद्देश म्हणजे त्यांना फक्त काहीतरी इतिहास वाचायला पाहिजे, या यासाठी आपण ती क्विजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजून याबद्दल काही जर प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
सतरा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मग ते किल्ले केव्हा बनवतील, ते कोणत्या तारखेपर्यंत बनवतील?
सतरा ऑक्टोबर. आपला जसं आपली आता मीडिया मधनं news जाईल तर उद्यापासनं दहा दिवस पंधरा दिवस असे किल्ल्यांना लागतात, तर ते लोक प्लॅनिंग करून बरोबर रोजचा अर्धा अर्धा एक एक तास देऊन ते किल्ले सतरा ऑक्टोबर पर्यंत बनवून देतील.
सतरा ऑक्टोबर पर्यंत सतरा पर्यंत
तुम्हाला रजिस
हा, त्या दिवशी मग प्रशिक्षण पण होईल, रजिस्ट्रेशन क्लोज पण होईल.
बनवायचे,
रजिस्ट्रेशन चार्ज वगैरे आपल्याकडे रजिस्ट्रेशन
निशुल्क आहे, आपण निशुल्क ठेवलेले आहे रजिस्ट्रेशन.
सतरा पर्यंत त्यांनी किल्ले बनवायचे.
बनवायचे आहेत.
त्याला काही वेळ वगैरे काही दिला आहे का?
नाही, वेळेचं काही नाही आहे. फक्त एवढं आहे की लास्ट डेट पर्यंत आपण जसं शाळेसाठी आपण सतरा ऑक्टोबरला परीक्षण करणार आहे, कारण की त्यांचं लास्ट वर्किंग डे सतरा आहे. त्याच्यानंतर दिवाळीच्या सुट्टी लागणार आहे. अजून जे हौशी गट आहे, जी इंडिव्हिज्युअल बना बनवणार आहे आपल्या घरासमोर, त्यांच्यासाठी आपण पंचवीस तारीख दिलेली आहे प्रशिक्षण परीक्षणाची.
आणि मग किल्ले कुठे बनवतील?
किल्ले कुठे बनवायचे त्यांनी
किल्ले कुठे बनवते?
आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे आहेत, आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे आहेत.
त्यांनी आपल्या घराच्या समोर बनवायचे. तुमची टीम जाईल आणि चेक करेल आणि त्याच्यावर ते सिलेक्शन करणार.
हो,
त्यासाठी आपले एक्सपर्ट आहे किल्ल्यांचे, म्हणजे दुर्गतज्ञ आहेत, ते ते येऊन ते परीक्षण करणार आहे.
जजमेंट
मी याच्या आधी पण एक संघटना आपले नेहमी किल्लेचं ते कॉम्पिटिशन घ्यायचे. ते खूप जुने लोक होते आपले आणि पण त्याच्यानंतर आता हे कधी पहिल्यांदा होत आहे.
आपल्या मध्य मंडळामध्ये पहिल्यांदाच होत आहे.
नाही, पण ते खासदारवाले पण घेणार आहे, खासदारवाले घेणार आहे.
आपला खासदार महोत्सव समितीतर्फे ते सुरू आहे.
तर रमेश सातपुते घ्यायचे पहिले.
हो हो, ते
आता ते खासदार महोत्सव त्यांच्यामध्ये ते मिळले आहे, त्यांच्यातर्फे होणार आहे.
हे हे फक्त मध्य नागपूर पुरतंच का बरं मर्यादित आहे?
तर तुमचा आमदार व्हा.
नागपूर करता का बरं?
कारण की आपले माननीय आमदार जे आहे विधानसभा वाईज ते घेतात आहे. अजून आपले जे खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे गडकरी साहेब हे पूर्ण नागपुरामध्ये घेणार आहेत. त्यांची पण एक स्पर्धा आहे, जे आपल्याजवळ रजिस्ट्रेशन येतात आहे तेच खासदारमध्ये पण रजिस्ट्रेशन घेत जातात आहे. तर एका किल्ल्याचं परीक्षण तीन ठिकाणी होणार आहे.
आणि असं काही इंस्ट्रक्शन वगैरे दिलेले आहे का की म्हणजे थर्माकोलचे असावे बा किंवा नसावे असं किल्ले?
हा, नसावे. पर्यावरणपूरक म्हणजे आपल्याला प्लास्टिक वापरायचं नाहीये, त्याच्यामध्ये थर्माकोल वापरायचं नाही, माती कार्डबोर्ड चालेल आपल्याला.
मग याच्यात कोणते किल्ले त्यांचे काल्पनिक किल्ले असे काही आहे का?
शिवकालीन नाही, काल्पनिकला आपण वाव दिलेलाच नाही, कारण की काल्पनिक आपल्याला ठेवायचे नाही, ऐतिहासिक ठेवायचे आहेत.
मग कोणते किल्ले राहतील?
जे युनेस्कोमध्ये बारा किल्ले जे आलेले आहेत, युनेस्कोमध्ये बारा किल्ले आहेत, त्यांना प्राधान्य देण्यात येईल.
आणि तुमच्याकडे त्याचे इमेजेस वगैरे लागणार का?
हो, आम्ही इमेजेस देणार आहे. आमच्या सगळ्या ठिकाणी बॅनर्स लागणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण अटी वगैरे किल्ले कोणते बनवायचे हे पण देणार आहेत आम्ही.
मग असं टीम वाईज देणार का, तुम्ही हा किल्ला बनवा, तुम्ही हा किल्ला बनवा?
नाही नाही, ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेने बनवणार आहे.
बारापैकी कोणते बनवायचा? बरं,
ऐतिहासिक, काल्पनिक नको आपल्याला, ऐतिहासिक.
ठीक आहे, हिस्टॉरिक वाले. ठीक आहे, चालेल. चालेल. नाही, कालचे नाव ते हजर आहेत
हा, झाला का? हा, चलो बाईक वाले आ जाओ.
आपले
ते कालचे नाव आहे ते इथे आहे
बाईट वाले आ जाओ.
दुर्ग जागृती समितीचे पूर्ण मावळ्यांची नाव, सर्वांचे सगळे हजर आहेत.
ते हजर आहे का? हजर आहे.
बाईट वाले आ जाओ.
मोठे किल्लेदार विशाल देवकर हे उपस्थित आहे. म्हणजे ज्यांना मोठे मोठे अनुभव आहे, पुष्कर पण आहे, नाथे पण आहे, वर्षगिनतीने खूप मोठे मोठे असे भव्य किल्ले बनवतात बनवतात आहे, तर ते आमच्या आपल्या समितीमध्ये आहेत.
मग हे हे सुद्धा किल्ले बनवणार आहेत का?
गुड.
नाही, हे सध्या बनवणार नाही आहे.
नाही आहे ना?
तुम्ही आता कोण आहे भाजपचे? काय आहे तुम्ही? What are you? काय म्हणजे
मी भाजपची महिला आघाडीची माझी संपर्क प्रमुख आहे. सध्या मी खासदारमध्येच कार्य करते आहे, त्याच्यामुळे सध्या पद नाही आहे.
आम्हाला तर म्हणजे मॅसेजमध्ये होतं.
सध्या तुम्ही प्रमुख आहे. आणि ते
हो, माझी
युवा मोर्चाचे प्रमुख.
युवा युवा मोर्चाचं काय?
संपर्क
युवा मोर्चा
युवा मोर्चामध्ये ऍक्च्युली हे जे देतात आहे संयोजिका आमची दुर्ग जागृती शिवकालीन किल्ले याच्या समितीची मी संयोजिका आहे.
आणि मध्य नागपूरमध्ये ठिकाण कुठं आहे ना किल्ला बनवायचा सगळ्या
निश्चित.
आपापल्या आपल्या आपल्या अंगणात घरासमोर किल्ले बनवायचे आहेत.
घरासमोर.
ते त्याकरता
हो, घरासमोर शाळेमध्ये घेतलेला आहे तर शाळेमध्ये तो किल्ला बनेल.
त्याकरता काही मटेरियल वगैरे आपण देणार आहात?
नाही, काहीच आपण प्रोव्हाइड करणार नाही आहे त्याच्यामध्ये. अजून मुलं दिवाळीनिमित्त बरेच वर्ष झाले आहेत किल्ले बनवतात, फक्त या वर्षी आपण त्यांचं कसं त्यांना थोडंसं गोडी जास्त निर्माण व्हावी, अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे गड किल्ले पोहोचतात, कारण की नवीन पिढीला आपल्याला काही देणे आहे, त्याच्यामुळे गड किल्ल्यांची आपण जर आता स्पर्धा ठेवली तर त्यांच्या याच्यामध्ये इंटरेस्ट वाढेल.
ओके,
मैडम, ये ये प्रतियोगिता हर साल होती है।
अपना जो प्राइस डिस्ट्रीब्यूशन होने वाला है वो भव्य रूप से
वो वही कह रहा, प्राइवेट स्कूल वो पता नहीं चलता किसको दिया किसको नहीं दिया। यहाँ प्रेस तो होती है आपकी, हर साल होती है, नहीं पता चलती, नहीं पता ऐसे रह जाती कि वो ऐसे ही हो जाता है कि जो
नहीं, वो डिक्लेयर होने वाले हैं, मीडिया पे डिक्लेयर होंगी। अभी मंडल से जो है ये पहला साल है, तो इसका जो पारितोषिक होगा हमारा सुरेश भट्ट सभागृह में बड़े पैमाने पर होने वाला है.
हर साल के हर साल है। वो।
और इसमें क्लिप रहेंगी, एक एक मिनट का जो क्लिप रहने वाला है वो हम लोग भव्य यानी सुरेश भट्ट में दिखाने, प्रोजेक्टर पर दिखाने वाले हैं. पूरी ट्रांसपेरेंसी रहने वाली है और जजमेंट के लिए बाहर गांव से आने वाले हैं, इसलिए कोई मतभेद नहीं होगा उसमें.
चलो बाइट ले लो. आ जाओ बाइट वाले फटाफट.
आता माझं.
शॉर्ट में बताइए.